नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता नील हा देविकाच्या घरी आलेला असतो. नीलला बघताच आता देविका ही नीलला म्हणते की काय काम आहे, तर नील म्हणतो की माझं ना एक महत्त्वाचं काम आहे देविका मॅडम, बसू का? तर देविका म्हणते की बसा. तेव्हा आता नील हा खाली बसतो आणि म्हणतो की मला माहीसोबत लग्न करायचंय. ते ऐकून आता देविका हसू लागते. तेव्हा आता नील म्हणतो की त्याचं काय आहे ना, अजूनसुद्धा प्रॉपर्टी ही माही माहीच्या नावावर आहे आणि ती माहीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी तुमच्या नावावर करण्यासाठी अजूनही माहीची सही लागेल. तेव्हा आता मला माहीशी लग्न करायचं आहे, तेव्हा तुम्हाला माझी देखील गरज आहे असे नील आता देविकाला म्हणतो. ते ऐकताच रागाने देविका ताडकन उठून उभा राहते आणि नीलकडे बघू लागते. नील म्हणतो म्हणून तर मला माहीशी लग्न करायचंय. तेव्हा देविका म्हणते की तू प्रॉपर्टीसाठी माहीसोबत लग्न करतोय आणि हे मला चांगलंच ठाऊक आहे आणि मीही तेच करते, हेही तुला चांगलंच ठाऊक आहे. ते ऐकून आता नील हा उठून उभा राहतो आणि म्हणतो की जर मला प्रॉपर्टीसाठी माहीशी लग्न करायचं असेल तर मी तुझ्याशीच लग्न करेल ना. ते ऐकून आता देविका ही रागाने नीलकडे बघते. नील म्हणतो मगाशी तर तू म्हणाली माहीचं काय लग्नाचं वय आहे का, तेव्हा मग मी तुला ऑफर देतो, तू सुद्धा माझ्याशी लग्न क करू शकते आणि आपण लग्न करूया. तेव्हा रागाने देविका आता नीलकडे बघते. तर हसतच नील म्हणतो की मी मजाक करत होतो, आपण दोघे एकमेकांशी लग्न नाही करू शकत असे आता नील पुन्हा देविकाला सांगतो. नील म्हणतो की कारण जर ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरच झाली नाही तर मग मला काय मिळणार तुझ्याशी लग्न करून. ते ऐकून आता देविका पुन्हा विचार करत नीलकडे बघू लागते. इकडे आता शशिकांत हा जेलमध्ये येऊन रेवाची भेट घेतो. तर रेवा रमा या जगात नसल्याचे आता शशिकांतला सांगते आणि मोठमोठ्याने हसू लागते. रेवा म्हणते की मी जिंकले, तुम्हाला सांगत होते ना. तर आता शशिकांत म्हणतो की रेवा हसू नकोस, तू जिंकलेली नाहीयेस. तू जर हे असा विश्वासघात केला ना तर लोकांचा या जगातला मैत्रीवरचा विश्वास उडून जाईल रेवा. तेव्हा आता रेवा म्हणते की हेच सत्य आहे, मी जिंकले. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की रेवा तू जिंकलेली नाहीयेस. तेव्हा आता शशिकांतचे बोलणे ऐकून हसतच रेवा म्हणते की मिस्टर शशिकांत मुकादम वाघाची शेळी झाली वाटतं आणि मला दिसतंय तुमच्या डोळ्यामध्ये. ते ऐकून शशिकांत म्हणतो की हो हो आलाय मला गिल्ट. रेवा म्हणते की सॉरी, तुम्ही जर मला तसे करायला सांगत असतील ना तर मी ते करणार नाही, कारण रेवा राज्याध्यक्ष आज जिंकली, रेवा राज्याध्यक्ष आज विनर झाली असे म्हणत रेवा पुन्हा आता शशिकांतकडे बघत हसू लागते.
असं म्हणत आता रेवा ही जेलमध्येच नाचू लागते आणि म्हणते की ए आता ती रमा ना माझ्यासमोर कधीच येणार नाही. हसतच पुन्हा शशिकांत समोर येत रेवा म्हणते की शशिकांत मुकादम, अहो रमा गेली आणि ती माझ्यासमोर कधीच येणार नाही. जिने माझं लाईफ स्पॉईल केलं होतं ना ती या जगातून कायमची गेली आणि आता मला ती कधीच दिसणार नाही, असे म्हणत पुन्हा आता रेवा मोठमोठ्याने हसू लागते. आणि आता रेवा ही जोरजोराने नाचत असताना लगेचच वारा येतो आणि वाऱ्यामुळे तिथले सगळे कागद आता हवेमध्ये उडू लागतात. तर रेवा आता एकटक नजरेने दरवाजाकडे बघू लागते आणि तेवढ्यात दरवाजातून रमा ही चालत चालत अखेर आता रेवासमोर आलेली असते. रमाच्या चेहऱ्यावरती आता लागलेले व्रण असतात, रक्त निघत असते आणि त्या रमाला बघून रेवाला मोठा धक्का बसतो. तर रेवा म्हणते, मिस्टर शशिकांत मुकादम, रमा तर जिवंत आहे आणि ती पुन्हा आली. तेव्हा आता शशिकांत हा रेवाकडे बघतो आणि म्हणतो की रेवा, इथे कुठे कोण आहे, तुला भास होतोय. रेवा म्हणते की अहो भास नाही, तुमच्या शेजारी उभा आहे ती रमा, बघा बघा. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की कुठेही वेडी झालीस की काय तू रेवा. आणि तेवढ्यात त्या लेडीज कॉन्स्टेबलला रेवा म्हणते की अहो ही रमा समोर उभी आहे, तुम्हाला दिसत नाहीये का? तेव्हा ती कॉन्स्टेबलसुद्धा आता रेवाकडे बघत हसू लागते. रेवा म्हणते की अहो मला ही रेवा तुमच्या शेजारी दिसते आणि तुम्हाला दिसत कशी नाही शशिकांत मुकादम. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की रेवा, रमा आता या जगात नाहीये. तेव्हा आता रेवा म्हणते की अहो तुमच्या शेजारी आहे. तर शशिकांत म्हणतो की मॅडम, मला वाटतंय की बहुतेक या रेवाच्या डोक्यावरती परिणाम झालाय. शशिकांत म्हणतो की अहो हिच्या डोक्यावर खरंच परिणाम झालाय मॅडम, अगोदर हिला बाहेर काढा. रडतच रेवा म्हणते की नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, अहो रमा ही समोर उभी आहे. पटकन आता ती लेडीज कॉन्स्टेबल लॉक उघडून रेवाला बाहेर आणते आणि म्हणते की बघ कुठे रेवा. तर शशिकांत म्हणतो की बघ दाखव मला आता रमा कुठे आहे. तेव्हा आता रमा ज्या जागेवरती उभी होती त्या जागेवरती रेवा तिथे येते आणि म्हणते की इथेच रमा होती आणि इथेच मी तिला बघितलंय, पण आता कुठे गेली? तर शशिकांत म्हणतो की हे बघ रेवा, तुला भास होत आहेत, रमा आता या जगात नाहीये, ती हे जग सोडून गेली कायमची. शशिकांत म्हणतो की अरे आम्ही त्या रमाचं श्राद्ध सुद्धा घातलंय, हे बघ, असे म्हणत आता शशिकांत मोबाईलमध्ये आता त्यांनी कसे श्राद्ध घातले आणि रमाच्या फोटोला कसा हार घातला हे सगळं मोबाईलमधील फोटोतून शशिकांत आता रेवाला दाखवतो. रेवा ते सगळं बघते आणि पुन्हा आता रेवा ही विचार करू लागते. रेवा म्हणते की अहो मी तिला इथेच बघितलं होतं. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की हे बघ रेवा, मी सुद्धा आता सुधारलोय आणि तू सुद्धा सुधार. आणि ताबडतोब आता शशिकांत तेथून निघून जातो. तर ती लेडीज कॉन्स्टेबल पुन्हा आता रेवाला जेलमध्ये टाकते. त्यानंतर आता रेवा रडतच म्हणते की अहो मला सोडवा इथून, मला भीती वाटते, ती रमा इथेच आहे आणि पुन्हा ती माझ्यासोबत काहीतरी करेल. ते ऐकून आता लेडीज कॉन्स्टेबल आणि तो हवालदार दोघेही रेवाकडे बघत आता हसत असतात. तर रेवा ही जेलमध्ये रडत असते.
इकडे आता रेवा ही मोठमोठ्याने जेलवरती हात मारत असते आणि म्हणते की प्लीज मला तुम्ही बाहेर काढा, मी आत्ता रमाला इथे बघितलंय. तेव्हा आता पुन्हा आता रे लेडीज कॉन्स्टेबल रेवाला बाहेर काढते. तर पटकन जेलमध्ये असलेली रमा आता बाहेर येते. तर तो हवालदार गुपचूप आता रमाला बाहेर पाठवतो. तर इकडे रेवा म्हणत असते की मी खरंच रमाला इथे बघितलंय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा आता लेडीज कॉन्स्टेबल जेलमध्ये जाते आणि म्हणते की बघितलं का, इथे कोणीच नाही आहे. तर रेवा म्हणते की मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. पुन्हा आता रमा ही बाहेर असल्याचे आता रेवा ही रमाला बघते आणि रमा आता रेवाला बघत तिथून हळूहळू पावलांनी जाऊ लागते. ते बघून आता रेवा बोट करत त्या लेडीज कॉन्स्टेबलला म्हणते की ते बघा रमा चालली आहे, तुम्हाला दिसत नाही आहे का? तर ती लेडीज कॉन्स्टेबल म्हणते की अगं तुला काय वेड बीड लागलं की काय? रेवा म्हणते की अहो मला दिसते आणि तुम्हाला कशी दिसत नाही. ते ऐकून तो हवालदार म्हणतो की पाटील मॅडम अहो ती खूप किरकिर करायला लागली, टाका तिला आतमध्ये. तर पटकन ती लेडीज इन्स्पेक्टर आता रेवाला जेलमध्ये टाकते आणि इकडे जेलमध्ये जाताच रेवा पुन्हा रडू लागते. तर रेवाने आता जेलला डोकं लावलेलं असतं. त्याच वेळेस पाठीमागून रमा पुन्हा तिथे येते आणि रेवाचे मुटके दाबत आता रेवाला म्हणते की रेवा मी पुन्हा आले, तुझा बदला घ्यायला. तेव्हा आता रेवाचे मुटके दाबताच रेवा ही जोर जोराने ओरडत आता मुटके सोडते आणि रमाकडे बघते आणि लगेचच आता रमा ही पाठीमागे निघून जाते. तर रेवा ही रडतच आता रमाकडे बघू लागते. इकडे आता रागाने देविका ही नीलला म्हणते की माहीला शोधण्यासाठी ना मला तुझी गरज अजिबात नाहीये. नील म्हणतो की मला वाटत होतं की आपण दोघे मिळून माहीला शोधूया, त्या निमित्ताने आपल्या दोघांना देखील एकत्र वेळ घालवता आला असता. तेव्हा आता देविका ही नीलकडे बघते. तेव्हा आता नील म्हणतो ठीक आहे, तर मग बघूयात माहीला अगोदर कोण शोधतंय ते. ते ऐकून आता देविका म्हणते की तू जेवढा दाखवतोयस तेवढा साधा तर अजिबात नाहीयेस. देविका म्हणते की मला माहिती आहे माहिका कुठे ना हे तुला पक्क माहीत आहे. तर नील हसू लागतो. त्यानंतर आता नील हा देविका समोर बघ बसतो आणि म्हणतो की हे बघ देविका, तू माझ्यासोबत डान्स कर. तर आता देविका ही नीलकडे बघू लागते. त्यानंतर आता नील म्हणतो की देविका अगं माझ्यासोबत तू रायडिंगसुद्धा करू शकतेस. त्यानंतर आता नील म्हणतो की पॅरा रायडिंगसुद्धा तू माझ्यासोबत करू शकते देविका. त्यामध्ये काय असतं बरं का, असं वर चढायचं, दोन बॅग असतात. तेव्हा आता देविका ही नीलला गप्प बसावयास सांगते. तर नील म्हणतो की पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या देखत मी माहीला तुझ्यासमोर या घरात घेऊन येईल आणि तुझ्यासमोरून माहीला या घरातून घेऊन जाईल. तेव्हा आता देविका पुन्हा रागाने नीलकडे बघते. इकडे आता शशिकांत हा जेलच्या बाहेर आलेला असतो आणि तो हवालदार देखील बाहेर येतो. तर तो हवालदार म्हणतो की अहो साहेब, तुम्हाला काय सांगू, ती रेवा ना जेलमध्ये एवढा राडा करते ना, ओरडते काय, नाचते काय, राडा काय करते, इकडे मोठमोठ्याने काय ओरडते, तिचा आम्हाला जाम कंटाळा आलाय. तेव्हा तो हवालदार म्हणतो की आम्हाला तिचा खूप त्रास होतोय आणि मनस्ताप झाला. एक गोष्ट तुम्ही चांगली केली बरं का साहेब, तुम्ही ना तिला चांगलीच अद्दल घडवली. तेव्हा शशिकांत हसू लागतो आणि तेवढ्यात आता रमा ही शशिकांत समोर येते आणि लगेचच रमा म्हणते की कशी काही वाटली ॲक्टिंग आणि कसं केलं, कसं घाबरवलं मी तिला. तेव्हा आता शशिकांत हसतच म्हणतो की वा क्या बात है, एक नंबर काम केलं आणि एक नंबर ॲक्टिंग केली. तेव्हा आता पुन्हा आता रमा म्हणते की आता कुणाला घाबरवायचंय, तर आता शशिकांत म्हणतो की आता घाबरवायचं नाही तर सावरायचंय आणि तेही माझ्या मुलाला. तेव्हा आता रमा ही पुन्हा शशिकांतकडे बघू लागते. आणि आकडा आता इकडे मुकादमाच्या घरी आई आजी ही रमाचा फोटो धरून रमाच्या आठवणीत बुडालेली असते. रमाचे विचार आता आई आजीच्या डोक्यात येत असतात. प्रेमाने रमाच्या फोटोवरून मायेच्या हाताचा स्पर्श आता आई आजी फिरवत असते आणि रमाची आठवण काढत असते. त्याच वेळेस आता पाठीमागून मधुमती तिथे येते आणि आता पार्वतीला बघून मधुमती म्हणते की अगं पार्वती, कसल्या विचारात आहेस आणि हे काय रमाचा फोटो हातात घेऊन काय करते? अगं आता त्या रमाला जाऊन महिना झालाय आणि आता सगळं काही संपलंय, तेव्हा तू सुद्धा आता कामाला लाग, कसला विचार करतेस? तेव्हा आता आई आजी ही मधुमतीकडे बघते. बोट करत मधुमती म्हणते की तुझी ती लाडकी सून आहे ना ती जान्हवी, तिला सुद्धा आज कामाला लाव, कारण आज तुला चाळीस पोळ्या करायच्या आहेत पार्वती. ते ऐकताच आता आई आजी ही मधुमतीकडे बघते आणि लगेच आता आई आजी ही त्या रमाच्या फोटोकडे बघत विचार करते की कदाचित रमा, मी तुला एवढा त्रास दिला ना त्याचीच मला शिक्षा मिळते. तेवढ्यात आता मधुमती म्हणते की अग असं बघतेस काय माझ्याकडे, चल लाग कामाला आणि दो देतो फोटो तिथे ठेवून. तेव्हा आता गुपचूप रमाचा फोटो आई आजी तिथेच ठेवते आणि पोळ्या लाटायला निघून जाते. ते बघून आता मधुमती ही खुश झालेली असते आणि आता तिरप्या डोळ्यांनी ही आई आजीकडे बघू लागते. इकडे आता शशिकांत हा माहीसोबत बोलत असतो आणि तेवढ्यात आता माहीला नीलचा फोन येतो. तर लगेचच शशिकांतला माही म्हणते की अहो माझ्या बॉयफ्रेंडचा फोन येतोय आणि मला जायला हवं. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की हो हो, आणि तोंडावरच्या त्या जखमा वगैरे सगळ्या पुसून काढ, नाहीतर तुझा बॉयफ्रेंड म्हणेल की तुला कोणी मारलं की काय. तर आता म- माही म्हणते की हो हो ठीक आहे. इकडे आता आई आजी गुपचूपपणे किचनमध्ये येते आणि पोळ्या लाटू लागते. तर तेवढ्यात अक्षय ते बघतो आणि आई आजीकडे येत म्हणतो की अगं आई आजी काय करतेस तू, आणि सोड बरं, राहू दे त्या पोळ्या करायच्या. तर आई आजी म्हणते की अरे अक्षय राहू दे, कारण मी जो रमाला त्रास दिला ना त्याचीच मला ही शिक्षा मिळते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी म्हणजे तू सुद्धा रमाला मिस करते का? तर आता अक्षय म्हणतो की बघितलंच ना आई आजी, आपली रमा अजूनही आहे आणि ती आपल्या मनातून जातच नाहीये.
आई आजी म्हणते की अरे अक्षय, आपली रमा या जगात नाहीये. आपली रमा किती उंचावरून पडली आणि एवढ्या उंचावरून कुणी वाचू शकेल का रे अक्षय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई आजी, तुला म्हणायचंय तरी काय? आई आजी म्हणते की अक्षय, अजूनही तू प्रॅक्टिकली विचार करून ॲक्सेप्ट करत नाहीये. अक्षय म्हणतो की काय ॲक्सेप्ट करू आता आई आजी? तर आई आजी म्हणते हेच की रमा आता या जगात नाहीये अक्षय. अक्षय म्हणतो की आई आजी, मी हे असं ॲक्सेप्ट का करू, कारण अजूनही रमाची बॉडी सापडलेली नाहीये. अक्षय म्हणतो की हे बघ आई आजी, आम्ही अजून देखील शरीराने जरी वेगळे झालो असलो ना तरी मनाने वेगळे झालेलो नाही आहेत. आम्ही अजूनसुद्धा मनाने एक आहोत. आणि तिकडे रमाला जरी त्रास होत असला ना, इकडे मला सुद्धा त्रास होतोय, माझ्या मनाला त्रास होतोय असे अक्षय आता आई आजीला सांगतो. अक्षय म्हणतो की जर माझ्या रमाला काही झालं असतं, तिचं बरं वाईट झालं असतं तर इकडे मला त्रास झाला असता, माझ्या मनाला त्रास झाला असता आणि मग मला ते लगेच समजलं असतं. मला रमाच्या वेदना नक्कीच जाणवल्या असत्या आणि कदाचित मग मी सुद्धा गेलो असतो असते. अक्षय आता आई आजीला सांगतो. अक्षय म्हणतो की तेव्हा माझ्या रमाला काहीच झालेलं नाहीये आणि रमा जिवंत आहे. आई आजी आता अक्षयला समजावू लागते, पण अक्षय आता काहीच ऐकायला तयार नसतो. अक्षय फक्त आई आजीला सांगत असतो की माझी रमा जिवंत आहे म्हणजे जिवंत आहे. अक्षय म्हणतो की आता विषय संपला, माझी रमा जिवंत आहे. आई आजी म्हणते की अरे अक्षय, असा काय करतोय? तर अक्षय म्हणतो की आई आजी, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तर आई आजी म्हणते की अरे अक्षय, विश्वास आहे पण. तर मग अक्षय म्हणतो की मग झालं ना, मी सांगतोय ना रमा जिवंत आहे. अक्षय म्हणतो की जाऊ दे आई आजी, तुला माझ्यावर विश्वास नाही आहे ना, जेव्हा मी रमाला शोधून पुन्हा या घरी घेऊन येईल ना तेव्हा मग तू माझ्यावर विश्वास ठेवशील. इकडे आता शशिकांत पुन्हा घरी आलेला असतो आणि आता गेस्ट रूममध्ये येऊन शशिकांत हा सीमा आणि आता नयनाची भेट घेतो. तेव्हा आता सीमा शशिकांतला एकटे आल्याचे बघते आणि म्हणते की माही कुठे? तर आता शशिकांत म्हणतो की ती गेली तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला. तेव्हा ते ऐकून सीमाला मोठा धक्का बसतो. डोक्याला हात लावत सीमा म्हणते की अहो, तिला का सोडलं तुम्ही तिच्या बॉयफ्रेंडकड? अहो तिचा बॉयफ्रेंड ना तो चांगला मुलगा नाही आणि जर ती तिच्या सावत्राईला जर भेटली ना तेव्हा आपली सगळी मेहनत पाण्यात जाय जाणार आहे असे आता सीमा शशिकांतला सांगते. नैना म्हणते की आणि जर यदा कदाचित ती सापडली आणि मग तिने आपल्याला जर दोष लावला, आपण तिला किडनॅप करून ठेवलं तर मग काय करायचं? या भीतीने आता नैना देखील घाबरलेली असते. तेव्हा आता शशिकांत सीमाला म्हणतो की तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना. तेव्हा आता सीमा म्हणते की तुम्ही आहे ना म्हणजे असं काय बोलताय, तुम्ही काय करणार आहे ज्या वेळेस अशी वेळ आली तर. तेव्हा आता नैना विचार करून खूप घाबरते आणि म्हणते की काकू, मला तर आता जाम टेन्शन यायला लागलंय. सीमा म्हणते की मला सुद्धा आणि मला आता हीच भीती वाटायला लागली की ती मुलगी पुन्हा येते की नाही. इकडे आता अक्षय हा आई आजीला म्हणतो की अक्षय प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि हे पोळ्या करायचं सोड बरं, अजून किती वर्ष तू हे असं काम करणार आहे. हसतच आई आजी म्हणते की अरे अक्षय करू दे की मला. तेव्हा अक्षय पुन्हा आग्रह करून आई आजीला बाजूला घेऊन जाऊ लागतो आणि पुन्हा आता अक्षय आई आजीला म्हणतो तू बाजूला सरक, अजून किती दिवस हे काम करणार आहे. आणि प्रेमाने अक्षय आजीच्या हातातले लाटणे घेऊन प्रेमाने आता पोळ्या करू लागतो आणि पोळी आता तव्यावर टाकून भाजू लागतो. तर प्रेमाने आई आजी ही अक्षयकडे बघते आणि खरंच अक्षयच्या आपल्यावरचं किती प्रेम आहे हे आता आई आजीच्या लक्षात आलेलं असतं आणि प्रेमाने आई आजी अक्षयकडे बघू लागते. आई आजी म्हणते की अरे अक्षय असं काय करतोय, करते ना मी, करू दे मला पोळ्या. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा जर असती तर आई आजी तुला हे असे करू दिले असते का काम. तेव्हा आई आजीला पुन्हा रमाची आठवण येते. अक्षय म्हणतो की आई आजी रमा म्हणाली असती ना, जर ती इथे असती तर आई आजी तुम्ही बाजूला सरका बरं मी करते, तसं मी तुला आज म्हणालो की मी करतो, आई आजी तू बाजूला हो. तेव्हा आता आई आजीच्या डोळ्यासमोर रमाचे सगळे चित्र उभं राहते आणि रमा असेच म्हणाली असती हे शंभर टक्के खरं असल्याचे आता आई आजीच्या लक्षात आलेलं असतं. आई आजी म्हणते की खरं आहे अक्षय, रमा मला असंच म्हणाली असती, पण तू मला समजावतोय, पण तू स्वतःही विचार केलाय का? तेव्हा आता अक्षय पुन्हा आई आजीकडे बघतो. अक्षय म्हणतो की म्हणजे आई आजी तुला काय म्हणायचं? तर आई आजी म्हणते की अक्षय जर आज रमा असती तर तिने तुला सुद्धा अशा पोळ्या लाटू दिल्या असत्या का? तेव्हा आता अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच अक्षयच्या डोळ्यासमोर रमा आपल्याला ऑफिसला जाण्यासाठी कसा टॉय घालून तयार करत होती आणि आपल्याला किचनमध्ये रमाने कधीच काम करू दिले नाही हे सगळं आठवतं. त्यानंतर आता अक्षय हा बेडरूममध्ये येतो आणि अखेरीस आता आईआजीने सांगितल्यामुळे अक्षयने आता ऑफिसला जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि आता त्यासाठी अक्षय कपड्यांची इस्त्री आणि सगळे काही वस्तू अपडेट करू लागतो. तर तेवढ्यात पाठीमागून आनंद आणि अभि तिथे येतो. तेव्हा आता अक्षयला आ तो इस्त्री करत असल्याचे बघून आनंद म्हणतो की एक माणूस ऑफिसला जातोय वाटतं. आनंद म्हणतो की मला तर आता कौतुक वाटतंय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की कसला आलंय कौतुक दादा. तेव्हा आता आब्या म्हणतो की अक्षय पुन्हा एकदा तू आयुष्याची घडी बसवायला जातोय आणि आता मग तुला हे करताना बघून मला बरं वाटलं असे आब्या आता अक्षयला सांगताच अक्षय म्हणतो की जोपर्यंत माझी रमा मला भेटत नाही तोपर्यंत माझ्या आयुष्याची घडी कधीच बसणार नाही. इकडे आता अक्षय म्हणतो की रमाशिवाय माझ्या आयुष्याची कधीच घडी बसू शकत नाही.
तर आता इकडे देविकाने पुन्हा आता इकडे माहीला अखेर पकडलेलं असतं आणि आता लगेचच माही ही आता तिच्या रूममध्ये असते आणि तिने आता तिचा डॅडचा फोटो आपल्यासमोर धरलेला असतो आणि आता माही म्हणते की मी सुद्धा युनिवर्सलाकडे असं मागते की मला सुद्धा माझ्या मॉम आणि डॅडकडे पाठव. तेव्हा आता देविका म्हणते की तुझी ही विश ना मी लवकरच पूर्ण करेल. तर आता देविकाच्या तावडीतून माही ही निसटून पुन्हा आता कायमची रमा कशी बनते आणि मुकादमाच्या घरी येऊन रमा आता अक्षयची कशी होते आणि आता मुकादमाच्या घरात येताच आई आजीसोबत आता रमा ही कशी वागते आणि प्रेमाने पुन्हा सगळ्यांना कशी आपलीशी करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.